नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे saraswatigurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता नववी विषय मराठी यातील दुसरा पाठ संतवाणी या पाठातील दुसरा भाग म्हणजेच आ धरिला पंढरीचा चोर या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. तर यातील भाग अ चा व्हिडिओ यापूर्वी चॅनलवरती अपलोड झालेला आहे. तर आज आपण यातील दुसरा भाग म्हणजेच आ धरिला पंढरीचा चोर या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया. यातील प्रश्न पहिला आहे, खाली दिलेल्या शब्दांसाठी अभंगात आलेल्या उपमा लिहा. त्यामध्ये अ विठ्ठल, विठ्ठलासाठी कोणती उपमा आलेली आहे? पंढरीचा चोर. आ हृदय, तर हृदयासाठी कोणती उपमा या अभंगात आलेली आहे? तर बंदीखाना. यातील दुसरा प्रश्न आहे जोड्या लावा. यामध्ये अ गट आणि ब गट दिलेला आहे. तर ब गटामध्ये आपण डायरेक्ट उत्तरे घेतलेली आहेत. तर पहिला आहे विठ्ठलाला धरले, याची योग्य जोडी आहे आ भक्तीच्या दोराने. 2 विठ्ठल काकुलती आला, तर याची योग्य जोडी आहे ई तू म्हणजे मीच या शब्दाने. 3 विठ्ठलाच्या पायी घातली बेडी, तर याची योग्य जोडी आहे अ शब्दरचनेच्या जुळणीने. प्रश्न तिसरा काव्य सौंदर्य, यामध्ये अ सोहम शब्दाचा मारा केला विठ्ठल काकुलती आला या ओळीतील विचार स्पष्ट करा. याचं उत्तर आहे, संत जनाबाईंनी आपल्या भक्तीचा दोर श्री विठ्ठलाच्या गळ्यात अडकवला आणि आपल्या हृदयाचा कैदखाना करून त्यात विठ्ठलाला डांबून ठेवले. श्री विठ्ठल आपल्या हृदयातून जाऊ नये म्हणून त्यांनी त्यांच्यावर तू म्हणजे मीच हा अहंभावाचा मारा केला. त्यामुळे विठ्ठल व्याकुळ झाला आणि विनवणी करू लागला की मी तुझ्या हृदयात राहीन, पण सोहम शब्दाचा मारा थांबव. त्यामध्ये आ जणी म्हणे बा विठ्ठला जीवेन सोडी मी तुला या ओळीतून व्यक्त झालेला संत जनाबाईंचा भाव स्पष्ट करा. याचं उत्तर आहे, संत जनाबाईंना श्री विठ्ठलाने आपल्या मनात कायमचे घर करून राहावे असे वाटत होते, म्हणून त्यांनी भक्तीचा दोर विठ्ठलाच्या गळ्यात बांधून त्याला हृदयाच्या बंदीखान्यात डांबून ठेवले. शिक्षा म्हणून शब्द जोडून साखळी केली व विठ्ठलाच्या पायात भक्कम बेडी घातली आणि सोहम शब्दाचा मारा केला. शेवटी श्री विठ्ठल आपल्या हृदयातून जाऊ नये म्हणून त्याला जिवंत न सोडण्याची प्रेमळ धमकी सुद्धा दिली. या शेवटच्या उपायाने तरी श्री विठ्ठल आपल्या हृदयात कायमचा राहावा असे संत जनाबाईंना वाटत होते.
पुढचा प्रश्न आहे ई, प्रस्तुत अभंगातून संत जनाबाईंच्या मनातील विठ्ठलाविषयीच्या कोणत्या भावभावना दिसून येतात ते सांगा. याचं उत्तर आहे, प्रस्तुत अभंगातून संत जनाबाईंचा श्री विठ्ठलाप्रती असणारा पराकोटीच्या उत्कट भावना व्यक्त झाल्या आहेत. कारण श्री विठ्ठल आपल्या मनात कायमचे राहावे असे संत जनाबाईंना वाटते. त्यासाठी त्यांनी विठ्ठलरूपी चोराला भक्तीचा दोर गळ्यात बांधून हृदयाच्या बंदीखान्यात डांबले. तो पळून जाऊ नये म्हणून त्यांच्या पायात शब्दांची जुळणी करून बेडी घातली. त्याच्यावर सोहम शब्दाचा मारा केला. इतकेच नव्हे तर त्याला जिवंत न सोडण्याची प्रेमळ धमकी दिली. आता प्रश्न चौथा आहे अभिव्यक्ती. त्यामध्ये अ, मानवी जीवनातील निष्ठा, भक्ती आणि प्रयत्न यांचे असलेले महत्त्व तुमच्या शब्दात सांगा. याचं उत्तर आहे, मानवी आयुष्यात निष्ठा, भक्ती व प्रयत्न या तीनही मूल्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. माणसाची आपल्या ध्येयावर अपार निष्ठा हवी. एखादे काम करीत असताना त्याविषयी भक्तिभाव हवा. भक्तीमुळे माणसाच्या मनाला अहंकाराचा स्पर्श होत नाही आणि मन निष्ठेशी लीन होते. यश मिळवण्यासाठी निष्ठा आणि भक्तीच्या जोडीला प्रयत्नांची पराकाष्ठा हवी. मानवी जीवन सफल आणि कृत्य करायचं असेल तर निष्ठा, भक्ती आणि प्रयत्न या तीन मूल्यांचे आचरण करायला हवे. तर अशा प्रकारचा हा स्वाध्याय होता. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. या पाठातील भाग अ चा व्हिडिओ यापूर्वीच चॅनलवर अपलोड झालेला आहे, ज्याच्या प्लेलिस्टची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यावरती जर क्लिक केलं तर पहिल्यापासून त्या आत्ताच्या पाठापर्यंतचे सर्व व्हिडिओ तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातील. तेव्हा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.